Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, taluka Tasgaon.
Wayphale खून प्रकरणातील रोहित फाळके यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी न्यायासाठी कुटुंबियांचे आमरण उपोषण. रोहित फाळके यांचे कुटुंबीय व बंधू अक्षय फाळके काय म्हणालेत पाहूयात.
नमस्कार, मी वायफळेमधून कैलासवासी रोहित फाळके याच्या खुनाबद्दल इथं उपोषणाला बसलो आहे. त्याचा सख्खा भाऊ अक्षय संजय फाळके खून, त्याची निर्घृण हत्या बारा बारा तारखेला झाली असून आरोपी केवळ पाचच पकडलेत, अजून चार आरोपी फरार आहेत, अजून त्यांना पकडणे पकडले नाहीत. दोन तीन दिवसामध्ये पाच आरोपी सापडलेत. त्यानंतर पंधरा पंधरा ते सो पंधरा वीस दिवस झाले तरी अजून काय बाकीचे आरोपी सापडले नाहीत. सर्व मेन आरोपी विशाल फाळके याच्यावर पूर्वीचे आमचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्याला त्याला मोक्का, सर्व गुन्हेगारावर मोक्का लागावा यासाठी आमच्या मागण्या आहेत. त्याच्यावर जे गुन्हे आहेत ते जामीन सगळे ना रद्द करण्यात यावेत. त्याचा मोबाईलचा सी डी आर तपासावा. त्या सी डी आरमध्ये कोणाचे नंबर सापडतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा. कोर्टानं त्या त्या विशाल फाळकेला पाच ते सहा वेळा वॉरंट बजावलं होतं, तरीसुद्धा पोलिसांनी त्याच्यावर ॲक्शन काय घेतलेलं नाही, त्याला अटक केली नाही, त्याला वॉरंट बजावलं नाही. त्यांच्या हलगर्जीपणामुळे सुद्धा हे माझ्या बाबाचा हत्या झालेली आहे. त्यांच्यावर सुद्धा नुसतं निलंबित करून चालणार नाही, तर त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे, हे आमच्या मागण्या आहे.